जय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या आपण कालच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचा या ठिकाणी पेसा पदभरती संदर्भात जे काही अहिल्यानगर जिल्हा परिषद आहे, तर त्या जिल्हा परिषदमध्ये पेसा जे काही मानधन तत्वावरती जे सध्या बघा नियुक्ती संदर्भात त्यांना कागदपत्र पडताळणी संदर्भात जे काही आदेश होता, तर तो आदेश सध्या बघा निर्गमित करण्यात आला होता. त्या अनुषंगाने जे काही 2 तारखेपासून त्यांचं कागदपत्र पडताळणी आणि त्यानंतर त्यांना नियुक्ती आदेश मिळणार आहे. तर असेच जे काही पत्र आहे तर ते प्रत्येक जिल्हा परिषद म्हणजे या ठिकाणी पेसा पदभरती 13 जिल्ह्यामध्ये सध्या बघा जाहिरात होती आणि त्या 13 जिल्ह्यामध्ये मानधन तत्वावरती काही उमेदवारांना नियुक्ती न मिळाली होती. तर त्या अनुषंगाने बघा ज्या काही याद्या आहेत तर त्या याद्या सध्या जाहीर होत आहे. तर त्याच अनुषंगाने आजच्या दिवसाला जे काही महत्त्वाचं या ठिकाणी समुपदेशन आहे, तर ते समुपदेशन आजच्या दिवसाला जिल्हा परिषद हे पुणे संदर्भात या ठिकाणी पत्र एक आलेलं आहे. तर इथं बघा आता हे जे पत्र आहे तर हे कालचं पत्र आहे 31/12/2024चं, बरोबर. तर हे जे पत्र आहे जिल्हा परिषद पुणे संदर्भात आहे. तर ह्या जिल्हा परिषद पुणे संदर्भात आज सध्या बघा 27 उमेदवारांचं मानधन तत्वावरती जे काही आहे तर त्या संदर्भात समुपदेशन सध्या बघा सुरुवात झालेली आहे. तर इथं पवित्र पोर्टल द्वारे प्राप्त यादीतील सोबत जोडलेल्या 27 उमेदवारांचं इथं समुपदेशन होत आहे. म्हणजे इथं समुपदेशनाने सध्या बघा होऊन त्यांना जो काही नियुक्ती आदेश असेल तर तो नियुक्ती आदेश मानधन तत्वावरती इथं मिळणार आहे. त्याच अनुषंगाने वेगवेगळ्या जिल्हा परिषदचे सध्या पत्र इश्यू होणार आहे. तर त्या अनुषंगाने बघा तुम्हाला पुढे देखील माहिती आम्ही देऊ. तर इथं काय म्हटलेलं आहे तर बघा विषय जो होता अनुसूचित पेशा क्षेत्रातील सरळ सेवा पदे मानधन तत्वावर भरणे कामी समुपदेशनास उपस्थिती राहण्याबाबत, बरोबर. तर इथं समुपदेशनासंदर्भात इथं उपस्थिती राहण्यासंदर्भात सूचना देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये पदभरती संदर्भात 17/8/2024चा महत्त्वाचं पदभरती संदर्भात कार्यालयाचं पत्र होतं, शिक्षण आयुक्त कार्यालयाचं. तर त्याच्यानुसार इथं बघा उपरोक्त संदर्भीय विषयान्वये अनुसूचित क्षेत्रातील सरळ सेवा पदभरतीबाबत या ठिकाणी मानधन तत्वावरती भरणेकामी शिक्षक भरतीची निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्र पडताळणी करण्यासाठी संदर्भी पत्रान्वये कळवण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने सदर यादीतील उमेदवारांनी कार्यालयाकडून कागदपत्र पडताळणी करण्यात आलेली आहे. सबब मूळ कागदपत्र पडताळणी झालेल्या उमेदवारांना पदस्थापना देण्यासाठी व समुपदेशन बुधवार दिनांक 1/1/2025 रोजी 11 वाजता सोबत जोडलेल्या 27 उमेदवारांनी माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब, पहिला मजला, पुणे जिल्हा परिषद पुणे ह्या ठिकाणी समुपदेशन प्रक्रियेसाठी उपस्थित राहायचं आहे. म्हणजे इथे जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं तर ते सध्या बघा झालेलं होतं. तर आजच्या दिवसाला 11 वाजेपासून सध्या बघा इथं स्टार्ट झालेलं आहे. पुढील जे काही समुपदेशन आणि नियुक्ती आदेश असेल तर तो ह्या ठिकाणी सध्या बघा मिळणार आहे. तर असेच पत्र बघा प्रत्येक जिल्हा परिषदचे सध्या इश्यू होणार आहे. ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या तुमचं या ठिकाणी मानधन तत्वावरती नियुक्ती संदर्भात जे काही उमेदवार असेल तर त्या उमेदवारांसंदर्भात इथं जे काही उरलेले उमेदवार असेल तर त्यांचे सध्या इथे मानधन तत्वावरती नियुक्ती होणार आहे. तर त्या अनुषंगाने बघा जे एकूण आपले पेसा क्षेत्रातील आपल्याला माहिती आहे की 13 जिल्हे येतात, बरोबर. तर 13 जिल्हा परिषदमध्ये प्रत्येक जिल्हा परिषदचे पत्र सध्या इश्यू होणार आहे. तर जशी माहिती येईल तर तशी तुमच्यापर्यंत सध्या पोहोचवण्यात येईल. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल देखील तुम्ही जॉईन करून ठेवा, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. आणि आपलं हे यूट्यूब चॅनल आहे तर ह्याला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे जे काही अपडेट असेल तर ते वेळोवेळी तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचं काम करू. तर सध्या बघा समुपदेशन आहे, तर हे समुपदेशन इथं 1 तारखेला म्हणजे आजच्या दिवसापासून सध्या इथं सुरुवात झालेली आहे. तर हे पत्र बघा शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद संदर्भात होतं. इथं उमेदवारांची यादी देखील देण्यात आली, तर ती यादी बघा इथं अशा पद्धतीने यादी देण्यात येते. त्याच्यामध्ये उमेदवाराचं नाव असतं, राहण्याचा तालुका असेल, अनुक्रमांक असेल, बरोबर, नाव असेल, शेरा असेल. तर अशा पद्धतीने इथं जी काही यादी असेल तर ती यादी देखील देण्यात आली. तर संबंधित उमेदवारांनी जे काही असेल तर ते सध्या बघा उपस्थित आहे आणि त्या ठिकाणी त्यांना आता पुढील जे काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही होऊन जी काही नियुक्ती आदेश असेल तर तो नियुक्ती आदेश सध्या या ठिकाणी मिळणार आहे. तर सध्या जे काही अपडेट असेल तर ती अपडेट बघा या ठिकाणी आता हे जे पत्र आहे 31 तारखेला आलं, बरोबर, म्हणजे इथं तात्काळ सध्या बघा 31 तारखेला पत्र आलं आणि आजच्या दिवसाला म्हणजे 1 तारखेला या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. म्हणजे फास्ट पद्धतीने सध्या बघा जे काही कामकाज असेल नियुक्ती संदर्भात तर ते सध्या इथं सुरुवात झालेली आहे. तर ज्या उमेदवारांचं या ठिकाणी बघा तुम्ही आपल्या चॅनलबरोबर कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला जे काही लेटेस्ट अपडेट असेल, तात्काळ अपडेट असेल तर ते तुमच्यापर्यंत आम्ही लगेच या ठिकाणी बघा पोचवू. तर त्या अनुषंगाने आपलं जे चॅनल आहे ह्याला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा. इथं जास्त वेळ सध्या बघा आता मिळत नाही. 1 ते 2 दिवसामध्ये जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या पत्र इश्यू होऊन पुढील कार्यवाही सध्या बघा होत आहे. तर त्याच अनुषंगाने इतर आता हे 2 जिल्हा परिषदचे झाले समजा, बरोबर. तर ह्याच्यामध्ये आता हे जे आहे जिल्हा परिषद पुणे संदर्भात पत्र होतं, त्यानंतर जिल्हा परिषद अहिल्यानगरचं झालं, त्यानंतर आता उर्वरित जे काही 11 जिल्हे आहे तर त्याच्यामधले बघा ज्या जिल्हा परिषदचं सध्या राहिलेलं असेल तर ते तुम्ही कमेंट देखील करू शकता नेमकी कोणत्या जिल्हा परिषदची यादी राहिली आहे. तर त्या अनुषंगाने आपण पुढील जे काही पाठपुरावा असेल तर त्या अनुषंगाने करू आणि त्या पद्धतीने पत्र जे असेल तर ते पत्र देखील सध्या बघा तुमच्यापर्यंत आपण घेऊन येऊ. तर सध्या तरी ही जी एक महत्त्वाची अपडेट आहे. तर सध्या तरी आपल्याला माहिती आहे की पेसा पदभरती संदर्भात जे काही आरक्षणासंदर्भात कोर्ट केस आहे आणि जी काही कायमची नियुक्ती या ठिकाणी बघा न मिळता आपल्याला मानधन तत्वावरती नियुक्ती मिळत आहे. तर सध्या जी काही मानधन तत्वावरती नियुक्ती मिळत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही रुजू होऊ शकतात, बरोबर. जोपर्यंत आता पुढची कार्यवाही सध्या एकंदरीत कोर्ट केस असल्यामुळे सध्या जी होईल तर त्या अनुषंगाने सध्या तरी मानधन तत्वावरती नियुक्ती जी असेल तर ती सध्या स्वीकारू शकता तुम्ही आणि त्या पद्धतीने सध्या बघा जे काही मानधन असेल तर त्या अनुषंगाने जॉब जो असेल तर तो जॉब त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. तर सध्या तरी हे 27 उमेदवारांची आजच्या दिवसाला समुपदेशन होणार आहे. तर असे जे पत्र सध्या बघा आले का तुम्हाला लगेच आपण कळवू. तर हे जे पत्र आहे आपलं टेलिग्राम चॅनलवर देखील अवेलेबल करून देतो, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे तात्काळ तुमच्यापर्यंत ही माहिती सध्या बघा पुरवण्यात येईल. तर सध्या तरी पेसा पद भरती संदर्भात ही जी एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, इतरांना देखील शेअर करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.